नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, चला आपण जाणून घेऊया उन्हाळा कांदा दरात पुन्हा घसरण झाली आणि लासलगाव समितीत आज काय भाव निघाला. आज राज्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक घटल्याचे दिसून आले. काल पावणे चार लाख क्विंटल कांद्याची आवक झाली होती, तर आज दोन लाख एकतीस हजार क्विंटल कांद्याची आवक झाली. आज सर्वाधिक एक लाख पंच्याहत्तर हजार क्विंटल उन्हाळ्या कांद्याची आवक झाली. तसेच आज सरासरी दर बाराशे रुपये ते अठराशे रुपये दर मिळाले. कालच्या तुलनेत आज दर घसरलेले दिसून आले. आज सात मे दोन हजार चोवीसचा पणन मंडळ अधिकृत माहितीनुसार सर्वसाधारण कंद कांद्याला सरासरी नऊशे रुपये ते सोळाशे रुपये दर मिळाला. आज लाल कांद्याला सरासरी एक हजार बासष्ट रुपये ते एक हजार पाचशे पन्नास रुपये दर मिळाला. लाल कांद्याला दरात घसरण झाली असून सक्रिय बाजार समिती काल सरासरी सतराशे पंच्याहत्तर रुपये दर मिळाला. आज मात्र दोनशे पंचवीस रुपयांची घसरण झाली. तर आज उन्हाळा कांद्या दरात देखील घसरण झाली आहे. शनिवारी निर्यात खुली झाल्याचा निर्णय झाल्यानंतर लासलगाव बाजार समिती सरासरी दोन हजार रुपयांचा दर मिळाला होता. रविवार नंतर लागलीच तब्बल चारशे रुपयांची घसरण पाहायला मिळाली. आज उन्हाळा कांद्याचा दर सरासरी सोळाशे रुपयांवर आला आहे. लासलगाव विंचूर बाजार समिती अठराशे रुपये, सिन्नर बाजार समिती पंधराशे रुपये, चांदवड बाजार समिती सोळाशे पन्नास रुपये, पिंपळगाव बसवंत बाजार समिती पंधराशे रुपये दर मिळाला. आज एकट्या नाशिक जिल्ह्यात उन्हाळ्या कांद्याची एक लाख सव्वीस हजार सहाशे त्रेसष्ट क्विंटलची आवक झाली. ही होती आजची बातमी. धन्यवाद.